आई.
येस. ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
परख राष्ट्रीय सर्वेक्षण दोन हजार चोवीसच्या निकाल आज सकाळी आलेली आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्राचा रिपोर्ट आलेली आहेत. याच्यामध्ये परत कोल्हापूर सगळ्या इंडिकेटरमध्ये राज्यात प्रथम नंबरवर आहेत आणि हे अचीव करण्यासाठी पालक माननीय पालकमंत्री साहेबांच्या अध्यक्षाखाली आणि मार्गदर्शनाखाली आणि माननीय जिल्हाधिकारी सरांच्या अध्यक्ष आणि मार्गदर्शनाखाली आणि सगळं आमदार, खासदार आणि नामदार खासदार सगळ्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मिशन उत्कर्ष म्हणून आम्ही तीन महिना सलग ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये आम्ही मिशन उत्कर्ष राबवलं होतं. याचं फल आम्हाला भेटलेली आहेत. आता या रिपोर्टमध्ये स्पष्ट आलेली आहे की कोल्हापूर पूर्ण राज्यामध्ये फर्स्ट नंबरवर आहेत सगळ्या इंडिकेटर्समध्ये. तीन इंडिकेटर्स विशेषतः त्यांनी सांगितलेली आहेत. एक म्हणजे districts where girls are performing higher than national average, म्हणजे नॅशनल ॲव्हरेज अपेक्षा डिस्ट्रिक्ट म्हणजे मुलींच्या गुणवत्ता जास्त असलेल्या यादीमध्ये पण कोल्हापूर आहेत. आणि districts where rural students are performing higher than national average, national average अपेक्षा ग्रामीण विद्यार्थी चांगला परफॉर्म करणारे यादीच्या पण कोल्हापूर टॉपमध्ये आहेत. आणि districts where state government schools म्हणजे जिल्हा परिषद schools are performing higher than national average, म्हणजे नॅशनल ॲव्हरेज पेक्षा, स्टेट ॲव्हरेज नाही, नॅशनल ॲव्हरेज अपेक्षा जास्त परफॉर्म चांगलं परफॉर्म करणारे जिल्हा परिषदला पण कोल्हापूर आहे. तिसरी, सहावी, नववीच्या परीक्षा झाला होता आणि तिन्ही वर्गामध्ये कोल्हापूर टॉपमध्ये आहेत. आणि याच्यामध्ये मला सांगायला खूप आनंद वाटत आहे की हे सेंट्रल गव्हर्नमेंटनी घेतलेली परीक्षा आहे. त्याच्यामध्ये शाळा निवड पासून तिथे शाळामध्ये परीक्षा परीक्षाच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिकाच्या करेक्शन आणि सुपरविजन पर्यंत सगळं केंद्र सरकारच्या टीम येऊन एकच दिवशी एकशे अठ्ठावन्न शाळाच्या तप तपासणी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे डिसेंबरमध्ये झालं डिसेंबरमध्ये झालं परीक्षाचा निकाल आज आलेली आहे. त्याच्यामध्ये खूप मला सांगा सांगायला आनंद वाटत आहे की सगळ्या ठिकाणी कोल्हापूर टॉपमध्ये आहे. त्याच्यामध्ये काम केलेले शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, गट शिक्षण अधिकारी आणि पूर्ण शिक्षण विभागाचं सगळं कर्मचारी आणि अधिकारी आणि डायटच्या प्रिन्सिपल इथे आहेत. सगळ्यांचं खूप याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि परत एकदा आम्ही हे इतिहास रचलेली आहेत की कोल्हापूर नियमित नॉर्मली आम्ही नेहमीच सांगतोय की कोल्हापूर अग्रसर म्हणून ओळखलं जातात आणि हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सिक्का केलेली आहे की कोल्हापूर नियमित सारखे हे पण शिक्षण गुणवत्ताबद्दल सुद्धा कोल्हापूर अग्रसर म्हणून आलेली आहेत आणि टॉपमध्ये आलेली आहे.